नमस्कार मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या ठिकाणी त्यांच्या लाखो अनुयायांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली आणि त्यानंतर त्याच ठिकाणी दीक्षाभूमीचं निर्माण करण्यात आलं. आज त्याच दीक्षाभूमीची विकास कामं, सौंदर्यीकरणाचं काम, त्याचबरोबर अंडरग्राऊंड पार्किंगचं काम वादाच्या भोवऱ्यात अडकलंय. आता सध्या नागपूरच्या दीक्षाभूमी परिसरात अंडरग्राऊंड पार्किंग बरोबरच इतर बांधकाम चालू आहे, परंतु या बांधकामामुळे दीक्षाभूमीच्या स्तूपाला आणि तेथे असलेल्या बोधी वृक्षाला मोठ्या प्रमाणात इजा होऊ शकते, भविष्यात ते नष्ट होऊ शकतात. यामुळेच आंबेडकरवादी जनता आता रस्त्यावर उतरली आहे आणि त्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. या सर्व बाबींमध्ये नेमकं दडलेलं तरी काय आहे? विकासाच्या नावाखाली दीक्षाभूमी हडपण्याचा प्रयत्न तर होत नाही आहे ना? आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे दीक्षाभूमीचा आजपर्यंतचा इतिहास काय म्हणतो, हे सर्वच सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहत राहा. आधी तर दीक्षाभूमीवरील ही पार्किंग मेट्रोसाठी उभारण्यात येत आहे अशा प्रकारची माहिती सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात पसरली होती आणि त्यामुळेच आंबेडकरवादी जनतेचा राग अनावर झाला होता. तेव्हा सोळा जूनला दीक्षाभूमी स्मारक समितीने एक महत्त्वाची बैठक सुद्धा बोलावली होती, एक पत्रकार परिषद सुद्धा घेतली होती. या बैठकीत अनेक आंबेडकरवादी संघटना त्याचबरोबर अनुयायांनी अंडरग्राऊंड पार्किंगचा निषेध नोंदवत संतप्त शब्दात आपल्या भावना व्यक्त केल्या होत्या. परंतु त्यावेळी दीक्षाभूमी स्मारक समितीने लोकांच्या या भावनेचा विचार केला नाही आणि कशा पद्धतीने बांधकाम गरजेचं आहे, कशा पद्धतीने आंबेडकरी अनुयायांची हे बांधकाम झाल्यानंतर, अंडरग्राऊंड पार्किंग झाल्यानंतर सोय होईल हे सांगण्यातच ते मग्न होते. सरते शेवटी आंबेडकरी जनतेच्या मनातील रोष पाहून नागपूर सुधार प्रन्यासाच्या सभापतींची भेट घेऊन भूमिगत वाहनतळाचा फेरविचार करण्यात यावा अशी मागणी करणार असल्याचं समितीने जाहीर केलं. मात्र स्तूप आणि बोधिवृक्षाला कोणताही धोका नसल्याचे ते सांगत होते. या संदर्भात कुणाच्याही मनात शंका राहू नये म्हणून नागपूर सुधार प्रन्यास, बांधकाम करणारी कंपनी आणि ठेकेदार यांच्यासोबत बैठक घेऊन सर्व बाजू समजावून घेऊ, आवश्यकता वाटल्यास आंबेडकरी समाजातील अभियंत्यांची एक समिती नेमून स्ट्रक्चरल ऑडिट करून घेऊ असे समितीमध्ये जाहीर करण्यात आले. खरं तर दीक्षाभूमीवर अशा प्रकारची विकास कामं होणार असल्याचे दोन हजार तेवीस मध्येच जाहीर करण्यात आले होते, परंतु त्यावेळी त्याचे गांभीर्य आंबेडकरी समूहाला जाणवले नाही. धम्मचक्र परिवर्तन दिनी होणाऱ्या कार्यक्रमासाठी मोठा स्टेज बांधण्यात येणार आहे. सध्याच्या पार्किंगच्या जागी भूमिगत पार्किंगची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. चारशे कार, एक हजार दुचाकी आणि दोन हजार सायकलीसाठी पार्किंगची सुविधा असेल. मुख्य स्तूपाच्या प्रवेशद्वाराचे नूतनीकरण करण्यात येणार आहे. प्रवेशद्वाराची रुंदी वाढेल. स्तूपाभोवती प्रदक्षिणा मार्ग तयार करण्यात येईल. शेजारी खुले सभागृह असेल. संपूर्ण परिसर फुलांच्या झाडांनी आणि हिरवाईने व्यापलेला असेल. त्यासाठी दीक्षाभूमीची बावीस पॉईंट ऐंशी एकर जमीन वापरली जाणार आहे. परिक्रमा मार्गासाठी दीक्षाभूमीजवळील सेंट्रल कॉटन मॉडिफिकेशन इन्स्टिट्यूटची तीन पॉईंट चौऱ्याऐंशी एकर जमीन सुद्धा घेतली जाणार आहे. या सर्व गोष्टींसाठी एकूण दोनशे करोड रुपये खर्च केले जाणार आहे, ज्यापैकी चाळीस करोड रुपये राज्य सरकारने दिलेले आहेत. येत्या दोन वर्षात दीक्षाभूमीला नवे रूप मिळेल अशी घोषणाही नासुप्रचे अध्यक्ष मनोज कुमार सूर्यवंशी यांनी दोन हजार तेवीस मध्येच केली होती. दीक्षाभूमी स्मारक समितीने आयोजित केलेल्या बैठकीत समिती सांगत होती की स्तूपाला आणि बोधिवृक्षाला धक्काही लागणार नाही, कुठलीच इजा पोहोचणार नाही. परंतु काहीच दिवसात समितीने आता पलटी मारली आणि आता समिती म्हणते की समितीच्या सर्व सदस्यांचे अधिकार अध्यक्ष भंते सुरेश ससाई यांनी काढून घेतले, म्हणून आमच्याकडे आता कुठलेच अधिकार राहिलेले नाहीत. आता या सर्व गोष्टी का घडत आहेत? दीक्षाभूमीवर अंडरग्राऊंड पार्किंगची गरज तरी काय? अशा प्रकारचा जाब आता आंबेडकरी जनता विचारत आहे. दीक्षाभूमीवर झालेला हा हल्ला अत्यंत गांभीर्याने घेणे गरजेचे आहे, कारण दीक्षाभूमी ही जाणीवपूर्वक भडकावण्यात आल्याचा काळाकुट्ट इतिहास असल्याचं बऱ्याच ठिकाणी बोललं जात आहे, जो इतिहास आपण आता पुढे पाहणार आहोत. तर मित्रांनो, झालं असं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणानंतर मुंबईच्या दादर चौपाटीवरील चैत्यभूमीची जागा आणि नागपूरची दीक्षाभूमीची जागा मिळावी म्हणून सातत्याने त्यावेळी भारतीय बौद्ध महासभा आणि रिपब्लिकन पक्षाचे पुढारी जोमाने कार्य करत होते. बाबासाहेबांच्या मृत्यूनंतर भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष त्यांचे सुपुत्र भैयासाहेब आंबेडकर बनले आणि जागा मागणीसाठी भैयासाहेब आंबेडकर व दादासाहेब गायकवाड यांनी प्रयत्न केले. तत्कालीन मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांनी दीक्षाभूमीला दहा बाय दहाची जागा देतो अशा प्रकारची आंबेडकरवादी जनतेची थट्टा उडविली, परंतु या सर्वांनी सुद्धा त्यांना प्रतिउत्तर दिलं. प्रतिउत्तरच नाही तर चोख प्रतिउत्तर दिलं. पुढे सहा जुलै एकोणीसशे साठ रोजी बाबासाहेबांचे सुपुत्र भैयासाहेबांची महाराष्ट्राच्या विधान परिषदेवर निवड करण्यात आली आणि भैयासाहेबांनी चैत्यभूमीनंतरच्या आणखी एका स्मारकाच्या पूर्ततेसाठी प्रयत्न सुरू केले. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी ज्या जमिनीवर बाबासाहेबांनी अनेक लाखो त्यांच्या अनुयायांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली त्या भूमीवर बाबासाहेबांचे स्मारक व्हावे अशा प्रकारची त्यांची इच्छा होती. खरं तर धम्मदीक्षेपूर्वी ही जागा वॅक्सिन इन्स्टिट्यूटने गुरांच्या चरण्यासाठी राखून ठेवली होती. या जागेचे एकूण क्षेत्रफळ चौदा एकर असून पडीत असलेली ही जागा त्यावेळी झाडे झुडपे व गवतांनी वेढलेली होती. ही जागा दीक्षा समारंभासाठी मिळविण्यासाठी अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी रीतसर पद्धतीने अर्ज करण्यात आला होता आणि त्याच दिवशी वॅक्सिन इन्स्टिट्यूटने ना हरकत प्रमाणपत्र सुद्धा दिलं होतं. त्या प्रमाणपत्रात लिहिलेलं होतं की अकरा ऑक्टोबरपर्यंत इथे नियमित पद्धतीने गुरं चारल्या जातील, परंतु अकरा ऑक्टोबर ते पंधरा ऑक्टोबरच्या दरम्यान इथे गुरं चारण्यात येणार नाहीत. चौदा ऑक्टोबरचा तुमचा कार्यक्रम संपल्यानंतर, समारंभ संपन्न झाल्यानंतर पंधरा ऑक्टोबरपासून पुन्हा इथे गुरं चारण्यात येतील. परंतु धम्मदीक्षा समारंभ पार पडल्यानंतर त्या ठिकाणी लवकरात लवकर एक स्मारक बांधण्यात यावं अशी इच्छा करोडो आंबेडकरवादी अनुयायांची होती. त्यावेळी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण होते. त्यांचे आणि दादासाहेब गायकवाड यांचे संबंध सलोख्याचे होते. दादासाहेब या जमिनीची अनेक वेळा मागणी करत असत, परंतु दीक्षाभूमी ही तत्कालीन मध्य प्रदेश सरकारच्या अखत्यारीत होती. पुढे चालून एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती करण्यात आली, परंतु ज्याही वेळी दीक्षाभूमी जागेचा विषय निघायचा तेव्हा रेकॉर्ड ट्रान्सफर झाले नाही अशी बनवाबनवीची उत्तरे दिल्या जायची. भैयासाहेबांनाही कल्पना होती की विधान परिषदेत या संदर्भात प्रश्न विचारला तर सरकारलाही काहीतरी उत्तर द्यावेच लागेल, म्हणून त्यांनी दिनांक चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे एकसष्ट रोजी जागेबाबत सभागृहात प्रश्न मांडला. त्यावेळी सरकारकडून उत्तर देण्यात आले की मागणी शासनाच्या विचाराधीन आहे. सरकारने दिलेल्या या उत्तराची दखल घेऊन भैयासाहेबांनी हा प्रश्न लावून धरला आणि त्यांच्या सततच्या रेट्यामुळे या प्रश्नावर मोठा परिणाम घडून आणला. त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण होते. यशवंतराव चव्हाण आणि दादासाहेब गायकवाड यांचे सलोख्याचे संबंध होते आणि खरं तर त्यामुळेच महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाने दीक्षाभूमी स्मारकासाठी चौदा एकर जागा दान देण्याचा आदेश एकतीस मे एकोणीसशे एकसष्ट रोजी काढला. महाराष्ट्र शासनाच्या आदेश क्रमांक I N D बासष्ट एकसष्ट अब्लिक सहासष्ट दोनशे त्रेचाळीसमध्ये स्पष्ट शब्दात नमूद करण्यात आले होते की ही जागा भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष अर्थात भैयासाहेब आंबेडकर यांना बहाल करण्यात यावी. परंतु नागपूरचे तत्कालीन जिल्हाधिकारी यांनी शासनाचा निर्णय वेशीवर टांगला आणि भारतीय बौद्ध महासभा व भैयासाहेब आंबेडकर यांना डावलून त्या जागेची सनद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या नावे दिली. त्यावेळी ही जागा भारतीय बौद्ध महासभेलाच देण्यात यावी अशा प्रकारचा आग्रह दादासाहेब गायकवाड यांनी केला होता. परंतु तोपर्यंत हा डाव साधला गेला होता. भैयासाहेबांनी मनावर घेतलं असतं तर ते सनदीशीर मार्गाने या जागेवर अधिकार सांगू शकले असते. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची धम्मक्रांती आणि त्यासाठीची दीक्षाभूमी निर्माण होणे याला प्राधान्य देत त्यांनी संयम ठेवला. त्याही पुढे जाऊन स्मारक समितीवर भैयासाहेबांना घेतल्या जाऊ नये, त्यांना टाळता यावं यासाठी समितीचे कार्यक्षेत्र जेव्हा ठरविण्याचा प्रश्न उपस्थित झाला तेव्हा सदस्य हे नागपूर आणि कामठी परिसरातील रहिवासीच असावे असा शासकीय दंडक दाखविण्यात आला. ही समिती अकरा मे एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी शासन क्रमांक पासष्ट अब्लिक एकोणीसशे अठ्ठावन्न अन्वये नोंदविण्यात आली आणि या कार्यक्षेत्राच्या नियमाचाच आधार घेऊन भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष भैयासाहेब हे मुंबईला राहतात म्हणून ते समितीचे सदस्य होऊ शकत नाही अशा प्रकारचा नियम, अशा प्रकारचा डाव त्यांच्या विरोधात रचला गेला. याच काळात रिपब्लिकन पक्षात सुद्धा दुही निर्माण झाल्यामुळे स्मारक समिती बलवान ठरली. भारतीय बौद्ध महासभा आणि भैयासाहेब आंबेडकर यांना पूर्णपणे नाकारण्यात आलं. परंतु मुळात स्मारक समिती ही बांधकाम पूर्ण करण्यासाठीच निर्माण करण्यात आली होती आणि शासनाने त्यांच्यापुढे अट ठेवली होती की हे बांधकाम पंधरा ऑगस्ट एकोणीसशे त्रेसष्टच्या पूर्वीच पूर्ण झालं पाहिजे. आणि आंबेडकरी जनतेच्या एवढ्या मोठ्या विजयानंतर स्मारक समितीचे कार्यालय दीक्षाभूमी नागपूर येथे उभारण्यात आले. त्याचा शिलान्यास तीस सप्टेंबर एकोणीसशे एकसष्ट रोजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आला. तेरा जून एकोणीसशे त्रेसष्ट रोजी कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती म्हणजेच दीक्षाभूमी स्मारक समितीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आणि तेव्हापासूनच दीक्षाभूमी येथील कार्याला प्रारंभ झाला. कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांचे एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी निधन झाले आणि त्यानंतर एकोणीसशे बहात्तर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमीच्या अध्यक्षपदी रासू गवई यांची निवड करण्यात आली. रासू गवईंच्या अध्यक्षपदाच्या कार्यकाळात स्मारक समिती आणि दीक्षाभूमीचे बांधकाम अनेक वादात अडकत चालले होते. दीक्षाभूमीच्या जागेच्या सातबाऱ्यावर अजूनही जंगली झाडे झुडपेच आहेत अशा प्रकारचे आरोप त्यावेळी स्मारक समितीवर रासू गवई यांच्यावर करण्यात आले होते. त्यानंतर पुन्हा एकदा दीक्षाभूमी वादाच्या भोवऱ्यात सापडली. खरे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या भूमीवर तथागतांच्या धम्माची दीक्षा घेतली त्या भूमीला एक आगळे वेगळे महत्त्व होते. मुळात भारतीय बौद्ध महासभा या धार्मिक संघटनेकडे या भूमीचे व्यवस्थापन देण्याचे शासनाचे धोरण होते, परंतु गवई यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती स्थापन करण्यात आली आणि तीच सर्वेसर्वा ठरली. दीक्षाभूमीवरील दान हेच या अधिकारी ग्रहणाला कारणीभूत ठरले. या दीक्षाभूमीवर त्यावेळी डॉक्टर भदंत आनंद कौशलायन यांचे वास्तव्य होते. डॉक्टर भदंत कौशलायन हे जागतिक कीर्तीचे धर्मगुरू होते. त्यांची एक इच्छा होती की ज्या चंद्रमणींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणि त्यांच्या लाखो अनुयायांना येथे बौद्ध धम्माची दीक्षा दिली त्याच चंद्रमणीच्या नावे या दीक्षाभूमीच्या परिसरात एक चंद्रमणी एक कुटी बांधावी आणि ही चंद्रमणी कुटी भिक्षूंच्या निवासासाठी उपयोगात आणल्या जावी आणि यामध्ये काही गैरसुद्धा नव्हते, परंतु दानातल्या धनाचा इतर कोणीही वाटेकरी होऊ नये म्हणून या बांधकामात समितीच्या नेत्यांनी विरोध केला आणि भंते कौसलायन यांना नागपूरकरांचे त्यावेळी मोठ्या प्रमाणात समर्थन लाभले होते. या सर्व वादामुळे एकोणतीस ऑक्टोबर एकोणीसशे बहात्तर रोजी शांतिदूताच्या नावाची दीक्षाभूमी तिला हिंसाचाराचे दर्शन घडले. समिती व भंते कौसलायन यांच्या समर्थकात भीषण हाणामारी झाली. दगडफेक, अश्रुधूर यांचा उपयोग करण्याइतपत परिस्थिती हाताबाहेर गेली. या रक्तरंजित संघर्षात सुमारे आठशे तरुणांनी भाग घेतला होता. जमावाला पांगविण्यासाठी नागपूर पोलिसांना अश्रुधुराच्या अनेक नळकांड्या फोडाव्या लागल्या. दोन्ही बाजूंचा तरुण हिंसक बनला होता. अखेर पोलिसांना अटक सत्र सुरू करावे लागले आणि दीक्षाभूमीवर दगडांचा खच पडला गेला. काहींना दीक्षाभूमीवर प्रवेश नाकारण्यात आला. ती सर्व परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी कोर्टाने अनेक मनाई हुकूम काढले. दंगल शमविण्याचा तो मार्ग असला तरी स्मारक समितीची ही कृती धम्मबाह्यच होती. या रणधुमाळीत एकशे एकवीस तरुणांना पोलिसांनी अटक झाल्याचा काळा इतिहास आजही स्मारक समितीच्या नावे आहे. त्यानंतर एकाच वर्षात आणखी एक दुसरा वाद दीक्षाभूमीवर पेटला. पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी दीक्षाभूमीवर होऊ घातलेल्या धम्मचक्र परिवर्तन दिनाचे प्रमुख पाहुणे म्हणून बाबू जगजीवन राम यांना आमंत्रित करण्यात आले. बाबू जगजीवन राम यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर आणि त्यांच्या बौद्ध धम्मावर केलेली टीका टिप्पणी, केलेली विरोधी वक्तव्य अजूनही आंबेडकरी जनता विसरली नव्हती. त्याचा रोष अनावर झाला होता आणि त्यामुळेच हा दुसरा वाद सुद्धा मोठ्या प्रमाणात पेटला होता. आणि सातत्याने आता सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेला थेट विरोध करणारे खासदार, आमदार, मंत्री आणि इतर लोक दीक्षाभूमीवर आमंत्रित केल्याच जातात. हा आहे दीक्षाभूमीचा एकूण इतिहास, त्या जागेचा एकूण इतिहास, दीक्षाभूमी स्मारक समितीचा एकूण इतिहास. दीक्षाभूमीच्या भोवती फिरणारा हा वाद आजचाच नाही, हे आंबेडकरी जनतेने समजून घेतलं पाहिजे. हा वाद नेहमी नेहमी उफळून येत राहिलेला आहे, हा वाद नेहमी नेहमी पेटवण्यात आलेला आहे. आशा आहे आपल्या सर्वांना या सर्व गोष्टी चांगल्या पद्धतीने समजल्या असतील. आजच्यासाठी एवढंच. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह, महत्त्वपूर्ण विषयासह, समाजोपयोगी विषयासह भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.